बांबोड्याचं मैदान आहे. अस्सल सगळी घेतलेली आहे तिथं. एक नंबरला माऊली कोकाटे, महेंद्र गायकवाड कुस्ती, 5 लाख रुपये मला. तिथे एक नंबरची त्याच तोडीस तोड कुस्ती आहे. शिवराय राक्षे आणि विशाल भोंडू. त्या विशाल भोंडून गुरसाळ्याच्या मैदानात पृथ्वीराज पाटलाला मारलं होता. अशा अनेक कुस्त्या घेतलेल्या आहेत 15 ऑगस्ट बांबवड्याला. पण अनेक गावाचा अनुभव असतो. गावचा नारळ फुटला की सगळं गावात असतं बरं का. पण इथं तसं नाही. शिरसवडीला स्पीकरवाले काय नाव?
ध्यान ठेवा कुस्ती.
आकाश इंगळे आणि सर्वांचा लाडका सोन्या, सगळ्यांच्या कार्यक्रमाला आवर्जून असणारा, यांच्या वतीनं माझ्यासाठी 100 रुपये आलेला आहे. शाबास.
आज आली की मला काय पाठवतो मला.